श्री क्षेत्र कुंडेश्वर येथील भगवान महादेवाच्या दर्शनासाठी महिला भाविकांना घेऊन जाणाऱ्या पिकअपचा अपघात होऊन मोठी दुर्घटना घडली आहे. पिकअपमधील 28 ते 30 महिला जखमी झाल्या आहेत. त्यापैकी 8 ते 10 महिला गंभीर जखमी असून त्यांना पुढील उपचारासाठी रुग्णवाहिकेने तातडीने हलवण्यात आले आहे. या अपघातात 3 महिलांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. पाईट तालुका खेड परिसरातील श्री क्षेत्र कुंडेश्वर येथे देवदर्शनासाठी चाललेल्या महिलांचा पिकअप गाडी ही कुंडेश्वर डोंगराच्या पहिल्या वळणावर घाट चढत होती. पिकअप पुढे न गेल्याने पाठीमागे येत रस्त्यावर तब्बल 5 ते 6 पलटी खात 100 फूट दरीत कोसळली. अपघाताची माहिती मिळताच तातडीने स्थानिक लोकांनी खासगी वाहनाने व 10हून अधिक रुग्णवाहिकांमधून अपघातग्रस्त महिलांना रुग्णालयात दाखल केले. उपचारापूर्वी 7 महिलांचा मृत्यू झाला तर 35हून अधिक गंभीर जखमी आहेत. अपघातामधील गंभीरांची संख्या जास्त असून मृतांची संख्या वाढू शकते असे स्थानिकांनी सांगितले. मदतकार्य सुरू असल्याचे देखील सांगितले.